हे पवित्र भूषण हे वैष्णवांचं मोठं भूषण आहे महाराज. रुद्राक्ष तुळशी गळ्यात असाव्यात, हे भूषण आहेत आपले, भूषण आहेत. म्हणून कपाळी टिळा पाहिजे. ज्यांच्या कपाळी टिळा आहे त्यांचा चेहरा पहा आणि ज्यांच्या कपाळी नाही त्यांचं तोंड पहा. त्याला म्हणा जय हरी जय हरी, आंबट चिंबट तोंड करतो तो, आधीच बिना गंधाचं आणि पुन्हा आंबट चिंबट. आणि आमचे पहा टिळ्यावाले पहा, जय हरी जय हरी, कसं काय महाराज कुंकड काय. महाराज याला फार मोठं महत्त्व आहे. आता पाश्चात्यांना कळालं याची किंमत काय आहे. आता पाश्चात्य लोक याचं अनुकरण करायला लागले ना, आपण त्यांचं करायला लागलो, आपण त्यांचं करायला लागलो. हां, त्यांच्याकडच्या स्त्रिया त्या सगळं अंग झाकून घ्यायचा प्रयत्न करायला लागल्या, आपल्या उड्या पाडायला लागल्या. आचरणाची गरज आहे, अभ्यासाची गरज आहे. हां, तुळशीचीच माळ का, बाभळीची का म्हणून नाही? होय, कपाळालाच गंध कशामुळं, हनवटीला का म्हणून नाही? अभ्यास आहे. पाश्चात्य संस्था अभ्यास करतायत. शरीरामधल्या सातशे त्रेसष्ट नाड्यापैकी तीन महत्त्वाच्या आहेत आपल्याकडे. आपण त्याला इडा पिंगला आणि सुषुम्ना म्हणतो. डावीकडून इडा, उजवीकडनं पिंगला आणि मागून जाते मज्जातंतूतून मणक्यातून ती सुषुम्ना. या तिघांचा संगम इथं आहे महाराज. एवढ्या जागेत संगम आहे. इथे जर गंध लावला, इथे जर कुंकू लावलं, मात्र हळदीपासून बनलेलं, चिंचुक्याच्या बुकट्याचं नाही. त्या संस्कृतीचं महत्त्वच कळलं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की कीर्तनकारांनी हे जगाला समजावून सांगावं आणि सम जगाला समजावून सांगत असताना अगोदर आपल्या आचरणात आणावं, तर त्याच्यावर प्रभाव पडत का नाही? नाही तर बापानं हातात सिगरेट घ्यायचं, मुलांनो बिड्या ओढू नयेत, सिगारेट ओढल्यानं काळीज जळतं, काड्याची डब्बी आण बरं. काय प्रभाव पडेल त्या बापाचा पोरावर मला सांगा बरं. बापाचा जर पोरावर पडलं तर कीर्तनकाराचा जगावर कसा पडलो? शुद्ध आचरणाची गरज आहे. विनोदाचा भाग बाजूला ठेवा. शुद्धाचरण पाहिजे, शुद्ध वचन पाहिजे, अभ्यास पाहिजे. अभ्यास हे प्रगट व्हावे, नाही तरी झाकून असावे. दहा लाख जरी पब्लिक तुझ्या पुढं असली तरी तू नासकायस हे आमच्यासारखे म्हणतील, कुणी म्हटलं नाही तरी. बिघडत जात महाराज, ते बिघडत जात. म्हणजे सुख आहे म्हणून मी सांगतो, या सुखाला आणताय की नाही? अय मग पुरुषाला स्त्रीपासून असो किंवा स्त्रीला पुरुषापासून असो, एकदा का मान डोळ्यानं दिसन, कानानं ऐकू येईन, टंगडं कापून दुसरं बसविलं.
मग तुम्ही म्हणा बरं, अग गबसा, मी काय म्हणतो कळालं काय म्हणतं ते? अंत आला सुखाला अंत. लग्न झाल्यानंतरचं सुख, पुढं मुलं झाल्यानंतरचं सुख, आणि त्याच्याही नंतर म्हातारं झाल्यानंतरचं सुख. आमच्या अरुण महाराजाला विचारा, लग्नाच्या अगोदर जी चंद्रमुखी असते ना, ती लग्न झाल्यावर सूर्यमुखी होते, आणि पोरं सोरं झाले की मग तर ज्वालामुखी. समाज का सुधरत नाही? कसा सुधरेल? कसा सुधरेल? डॉक्टर किती फीस देऊन आणला त्याच्या फीसला किंमत नाही, डॉक्टरचं डायग्नॉसिस किती महत्वाचं आहे याला किंमत आहे. डॉक्टरला डायग्नॉसिस कळावं, याला नेमकं काय झालं आणि याला दुरुस्त कसं करायचं, हे ज्या कीर्तनकाराला समजलं ना त्याच्या फीसवर त्याची किंमत नसते महाराज. एखादा तरी समोर बसलेला साता दिवसात मोकळा व्हावा, मुक्त व्हावा, मुक्त व्हावा, सर्व संग परित्याग करून रामाच्या चरणी लागणारा तो असावा. तुम्हाला क्षमा मागून सांगू का, चॅनलवर बाजारू भागवतकार आणि बाजारू कीर्तनकार खूप झाले रे, पण साता दिवसात परीक्षितीला मुक्त करणारा विरागी शुकदेव कुठंच सापडत नाही, कुठंच सापडत नाही. मूकपणे देवाच्या दारी धरणं धरणारे भक्त खूप वाढले, पण विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे ज्ञानोबा आता कुठेही सापडत नाही, कुठेही सापडत नाही. तुम्हाला धर्मसंस्कृतीला न्याय द्यायचा आहे ना, तुमच्याकडं पाहिल्या बरोबर हात जुळले पाहिजेत आणि माथा झुकला पाहिजे. हा आदर्श तुमच्या वेशात पाहिजे, हा आदर्श तुमच्या भाषेत पाहिजे, हा आदर्श तुमच्या जीवनात उतरला पाहिजे. तुम्ही धर्म आणि संस्कृतीला न्याय देणारे वकील आहात. शिक्षकाचा संबंध सगळ्या विश्वाच्या समाजाला कर्तव्याचे धडे देणारा शिक्षक हा कीर्तनकार आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतो, मोटारी बिघडल्या तर बिघडू द्या, मेकॅनिक्स बिघडू देऊ नका. मेकॅनिक्स जर बिघडले तर बिघडलेल्या मोटारी सुधारणारच नाहीत. कर्तव्यासाठी पढणारा शिक्षक असावा आणि संप्रदायासाठी घडणारा कीर्तनकार असावा.
वकिलानं न्यायासाठी लढावं महाराज. त्यानं ज्याचा पक्ष स्वीकारला असेल, ज्या अशिलाचं वकीलपत्र त्यानं घेत असेल, त्याच्या बाजूला जर अन्यायाची ती बाजू असेल आणि समोरची आरोपीची बाजू जर न्यायाची असेल तर इकडच्या वकिलानं सुद्धा त्याला साथ द्यावी आणि न्याय मिळवून द्यावा. मग त्याला असेल किंवा याला असेल, स्वतःच्या अशिलाचा विचार करू नये. तो खरा वकील.